नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, देशाचे राजकारण SharadPawar यांचा उल्लेख केल्याशिवाय अधुरेच राहणार आहे. होय, म्हणजे गेली 56 वर्ष त्यांनीच आता उल्लेख केला, म्हणजे 56 वर्ष राजकारणात आहेत आणि अनेक उलथापालथी त्यांनी घडवून आणल्या आहेत. होय, अनेक उलथापालथी, मुख्यतः मुख्यमंत्री पदाच्या बाबतीत किंवा जशा उलथापालथी घडवल्या तसे त्यांचे पक्षबदलही झाले. असे SharadPawar त्यांच्याबाबत समर्थकांचं काय म्हणणं असतं तर जाणता राजा आहे SharadPawar, अतिशय धूर्त आहेत, अतिशय हुशार आहेत, चाणाक्ष आहेत, चाणक्य आहेत, असं समर्थक त्यांच्या बाबतीत म्हणतात. आणि राजकारणातला देशातलाच कुठलाही विषय SharadPawar यांच्याशिवाय अपूर्णच राहील. तर असे SharadPawar जेव्हा लोकांना वाटलं की आता खचतील, आता SharadPawar यांच्या पक्षात म्हणजे त्यांच्या उरलेल्या पक्षात ज्याचं तुतारी चिन्ह आहे त्याच्यात काही दम राहिलेला नाहीये, ते आता पार्टी संपणारच आहे, असे सगळे विधानं सुरू असताना शरद पवारांना पुन्हा एकदा संजीवनी मिळालेली आहे. होय, संजीवनी हा शब्द वापरतो मी, कारण संजीवनी म्हणजे काय की जो माणूस निराश झाला आहे, जो माणूस हताश झालेला आहे किंवा ज्या माणसाची सारी स्वप्न आता धुळीस मिळत आहेत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, अशा वेळा पुन्हा उभारी घेण्यासाठी त्या व्यक्तीला मदत करणे किंवा अशा वेळा पुन्हा नव्याने जोमाने कामाला लागण्यासाठी त्या व्यक्तीला मदत करणे ही देखील संजीवनी आहे, ही मानसिकदृष्ट्या संजीवनी आहे. तर अशी संजीवनी शरद पवारांना मिळाली आहे काय, विचार करण्याचा विषय. याचं कारण असं आहे की मगाशी मी म्हटलं की SharadPawar आता संपतील किंवा त्यांच्या पक्षातल्याच, ज्यावेळी राष्ट्रवादी अभंग होता, ज्यावेळी फुटला नव्हता पक्ष, त्यावेळी त्यांच्या पक्षातल्याच लोकांना त्यांनी आता सेवानिवृत्त व्हावे असे वाटायला लागले होते आणि तो सगळा ड्रामा आपण बघितलाय सेवानिवृत्तीचा. ते पुन्हा त्यांनी त्यांचा राजीनामा मागे घेऊन नवीन जोमाने कामाला लागले, हे कौतुकास्पद आहेच. हा, शरद पवारांचं राजकारण हे शेतकऱ्यांच्या हिताचं होतं का, हे गरिबांच्या हिताचं होतं का, दलित अस्पृश्य किंवा अस्पृश्य आता अस्पृश्य तर आलेलीच नाही, त्यामुळे दलितांच्या गरिबांच्या हिताचं होतं का, हा वादाचा विषय असू शकेल. किंवा शरद पवार यांनी किती भ्रष्टाचार केला आहे, त्यांनी राजकारण नासवलं आहे असं म्हणणारे देखील एक आहे, असे म्हणणारी मंडळी आहेत की त्यांनी राजकारण नासवलं, राजकारणाचा विचका केला, पण तरी देखील त्यांचे समर्थक आहेत. ते जरी मर्यादित असले, ते जरी पूर्णपणे महाराष्ट्रात सरकार किंवा दिल्लीमध्ये सरकार बनवणे इतके नसले तरी देखील आहेत, त्यांचा एक समर्थक वर्ग मोठा आहे. आणि आता अशा शरद पवारांना पुन्हा संजीवनी मिळालेली आहे. पक्ष संपेल असे वाटत असतानाच नवीन उभारी घेतली आणि ती इतक्यात जास्त जाणवते.
म्हणजे त्यांच्या महाराष्ट्रात ह्या वयामध्ये दौरे, सभा घेणे तर कौतुकास्पद आहेच. त्याच्यावर पूर्वी टीका देखील झाली आहे, भर पावसात सभा घेण्यावरून किंवा आजारी असताना देखील भाषण करण्यावरून. तो मुद्दा आपण टीकेचा बाजूला ठेवून कौतुकाच्या हिशोबाने मी बोलतोय की कौतुक आहेच. ह्या वयामध्ये गावगाव फिरणे, मिटिंगा घेणे, बैठका घेणे, निर्णय घेणे आणि भाषणही करणे, रणनीती आखणे, हे सगळं कौतुकाचंच आहे. हा, तर मुद्दा असा आहे की शरद पवार यांना संजीवनी मिळाली का आणि कोणी दिली? होय, संजीवनी मिळालेली आहे. कारण नुकत्याच गेल्या आठवड्यातले शरद पवारांची विधानं जर आपण लक्षात घेतले तर आता त्यांचं जे एक स्वप्न होतं, शरद पवारांचं स्वप्न सगळ्यांनाच माहिती आहे, त्यांचं स्वप्न पंतप्रधान बनण्याचं होतं आणि ते भंग झालं असं सगळ्यांनाच वाटलं होतं किंवा त्यांनी ते स्वप्न सोडून दिलं असंही वाटलं होतं. तशी परिस्थितीच निर्माण झाली होती अर्थात. तर ज्यावेळी सोनिया गांधी यांचं नाव, SharadPawar यांचं नाव ज्यावेळी आलं होतं पंतप्रधान पदासाठी, त्यावेळी SharadPawar देखील चर्चेत होते. होय, SharadPawar देखील चर्चेत होते. ती एक चूक, सोनिया गांधींचा परदेशी असल्याचा मुद्दा घेऊन शरद पवारांनी त्यावेळी काँग्रेस सोडली, ती सोडायला नको होती असं अनेकांना वाटतं. त्यावेळी जर काँग्रेस सोडली नसती, कारण ती जी भावनिक लाट होती राजीव गांधी गेल्यानंतर, त्या लाटेमध्ये बहुमताने निवडून आलेल्या काँग्रेसचे सरकार, आणि त्यावेळी जर शरद पवारांचा त्यावेळी पत्ता लागला असता तर ते पंतप्रधान बनू शकले असते. पण त्यांनी तो परदेशीपणाचा मुद्दा घेतला सोनिया गांधींचा. सोनिया गांधी झालेच नाही पंतप्रधान, मात्र चर्चा होती. त्यानंतर मनमोहन सिंग झाले पंतप्रधान. तर त्यानंतर पुन्हा अनेक प्रयत्न केले शरद पवारांनी, प्रत्येक वेळी प्रयत्न केले प्रत्येक लोकसभेसाठी, पण ते काही सफल झाले नाहीत आणि उलट त्यांचं हसं झालं, हसं करत होते, त्यांची टिंगलटवाळी करत्यावरून. नरेंद्र मोदींनी तेच केलं. NarendraModi आत्ता सभेसाठी आले होते पुण्यात, त्यावेळी त्यांनी भटकती आत्मा असा उल्लेख केला आणि संजीवनी मिळाली. हो, काही लोकांच्या बाबतीत असं असतं की त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांचं कौतुक केलं तर ते नवीन जोमाने कामाला लागतात. आणि काही लोक असे असतात, जिद्दी असतात की त्यांच्यावर टीका केली, त्यांच्या एखाद्या वर्मावर बोट ठेवलं, दुखरी नस ज्याला म्हणतात त्यावर बोट ठेवलं की तो माणूस पेटून उठतो आणि नव्या जोमाने कामाला लागतो. तसंच काहीसं झालेलं दिसतंय महाराष्ट्रात. एक भटकती आत्मा आहे असा उल्लेख खरं तर शरद पवार यांचं नाव घेतलंच नव्हतं, पण मोदींचा रोख कोणाकडे आहे हे पत्रकारांनी ठरवून टाकलं, जनतेने ठरवून टाकलं आणि शरद पवारांनी ते समजलं. तो रोख भटकती आत्मा, पण 50 वर्षापासून म्हटल्यानंतर शरद पवारच, नाव घ्यायची गरजच नव्हती. तर अशा भटकती आत्मा असं म्हटल्यानंतर शरद पवार नवीन जोमाने कामाला लागले. तुमच्या लक्षात येईल त्यांच्या अलीकडच्या 3-4 दिवसातल्या विधानातून पहिलं विधान काँग्रेसमध्ये जाण्याबद्दल त्यांनी केलं, जातील की नाही हे नंतरचा भाग आहे, पण प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. याचा अर्थ प्रादेशिक पक्षामध्ये कोण कोण, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे, महाराष्ट्रामध्ये SharadPawar राष्ट्रवादी, हे जर विलीन झाले, आता याच्या मागे दुसरा भाग असा आहे की महाराष्ट्रात पराभव होतो आहे किंवा येत्या ह्या लोकशाहीच्या निवडणुकात पराभव होतो आहे हे लक्षात आल्यामुळे कदाचित SharadPawar असं म्हणतात का, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की SharadPawar यांना संजीवनी मिळाली आणि आता ते जिद्दीने पुन्हा पंतप्रधान पदाच्या स्वप्नाकडे वाटचाल करत आहेत. कारण त्यांनी, शरद पवारांनी अजून एक वक्तव्य केलं की निवडणुकानंतर पुन्हा मी दौरे करणार आहे, देशभर, महाराष्ट्रभर सगळीकडे दौरे करणार आहे. निवडणुकानंतर दौरे कोणासाठी? हा, विधानसभेसाठी शक्यता आहे, पण तसंही नाही. जर SharadPawar म्हणतात तसे खरोखर ते काँग्रेसमध्ये विलीन झाले तर ते इतके हुशार आहेत, ते इतके चतुर आणि धूर्त आहेत. संधी ही राजकारणात मिळत नसते, तर ती झडप घालून घ्यावी लागते. तशी संधी त्यांना दिसते आहे काय, आणि काँग्रेसमध्ये गेल्यानंतर ते झडप घालून काँग्रेसच्या सर्वोच्चपदी जाऊ शकतात काय? मी कालच्या व्हिडिओत म्हटलं होतं की काँग्रेसची आता खिळखिळी अवस्था झालेली आहे आणि अशा वेळेस SharadPawar सारखं नेतृत्व जर त्यांच्यासोबत असलं तर महाराष्ट्रात काय आणि देशात काय, नक्कीच काँग्रेस काहीतरी चांगलं करू शकते. आणि त्या हेतूनच SharadPawar आता काँग्रेसमध्ये विलीन होतील काय, छोटे छोटे राजकीय पक्ष काँग्रेसमध्ये आणतील, काँग्रेसची ताकद वाढवतील आणि त्यांचं जे स्वप्न आहे पंतप्रधान पदाचं ते पूर्ण करतील काय. आणि तेवढी जिद्द आहे, तेवढी चिकाटी आहे. त्यांच्या वयाकडे जाऊ नका असं त्यांनी अनेकदा म्हटलंय की माझ्या वयाकडे पाहू नका, मी काय काय करू शकतो आणि काय काय करू शकतो याच्यामध्ये काहीही असं होऊ शकतं. त्यामुळे शरद पवारांना आता ही पुन्हा संजीवनी मिळालेली आहे. NarendraModi यांचं जे भाषण, यांचं जे वक्तव्य भटकते आत्मा, त्या भटकते आत्मा या वक्तव्याने शरद पवारांना नवीन ताकद दिली एवढं मात्र खरं आहे. आणि आता बघूयात पुढे काय, आता अजून निवडणुकांचे 4 टप्पे बाकी आहेत, त्यानंतर निकाल आहे, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत, काय घडामोडी होतात आणि SharadPawar खरोखर प्रवेश करतात काय, किंवा छोटे प्रादेशिक पक्षांमध्ये SharadPawar आहेत आणि काँग्रेसला ताकद वाढवून SharadPawar पुन्हा आपल्या स्वप्नाकडे वाटचाल करतायत का, हे बघणं मनोरंजक असेल. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.